चला इकडं भांडी झालेले आहेत, कपडे झालेले आहेत, आता मी टाकून घेते नंतर. आणि नाश्ता मग अशी झालेलं आहे, चहा चपाती, आता भाकरी आहे. खाता का भाकरी? हो भाकरी आणि बुर्जी आहे.
चाललंय फक्त पाणी पिणे एक तांब्या नाही निघालं.
हे आलेत रोज आपली, हे आले आणि बंद झाली व्हिडिओ.
आपल्यासारखी लोक कशाला येतं पाणी
गौरांची मगाशीपासून नाश्ता करायला बसलाय तो, अजून होतंय त्याचा. यांचं काय चाललं, चिंबोऱ्या पकडायला चालल्यात. आणि आई बाबा दोघं गेलेले आहेत, ते अस्थि विसर्जन असते ते काय करायला. तर मला आता कालवण बनवायचं आहे. गौरांश तुझं कधी संपणार आहे? आ कधी संपणार आहे नाश्ता? चल ना आंघोळी करायची आहे. हे बघते बघ आता मी साडी नेसते. हा हलतंय का काय, हलतंय का? पप्पा आले बघितलंस ना? जातो का जावल्यात? जावल्यात चाललेत पप्पा. जातो का? जा पप्पाला सांग हर्ष मामाकडे येतो मी. धर पटापट खा, पकड ये. अजून आंघोळीचा आता पता नाही, पकड लवकर खा. मी मी आता मार देणार आहे. चला माझ्या मी साडी लावून घेते आता. कपडे जरा टायमात टाकते. कालवण बनवायचे, भात बनवायचे, आधी पुसायची आहे. साडी नाही लावली अजून, केस धुतलेत. मस्त झोप लागली मला रात्री, एवढी डोळे उघडायची इच्छा नव्हती. आणि मस्त काल के केसांना चंपी केलेली मी.
कोणी?
काल किती वाजता आले झोपायला? काल हे लोक पावणे बारा वाजले यायला, तेव्हा मग मी सगळं मच्छी वगैरे करून ठेवलेली, तरी थांबले मी. आणि त्याच्यानंतर मग गेले झोपायला, झोपलेच. आता घरी गेल्यावर मला ॲब्रो करायच्यात, कधी जाते मी बघूया. मी याला सुट्ट्यांचा प्रॉब्लेम आहे ना गौरांशला, त्याच्यामुळं. आणि या महिन्यात तर सुट्ट्याच नाहीत बिलकुल. बघू कधी जायला भेटते होळीनंतर. फटाफट पहिला काम करते, मग ब्लॉग सुरुवात. तर आता मी ब्लॉग अपलोड करायला घेत होते, थंबनेल बनवला आहे. आणि एवढं ऊन झालं आहे, सव्वा बारा वाजले. तर आता विचारतो गौरांश मला की मी खेळायला जाऊ का, काय बोलू. गौरांश आला इकडे ये. एवढं ऊन आहे ना, बेकार ऊन आहे. आता उन्हात न गेलेलं बरं आहे, एकदम भयंकर ऊन आहे, त्याच्यामुळं उन्हात नाही गेलेलं बरं. तर आता जेवण झाले मस्त, कालवण वगैरे, नवीन मसाला बनवला, एवढं मस्त झालं आहे ना कलरला वगैरे एकदम लाल भडक आणि तिखटसुद्धा आहे मस्त. कालवण बनवलं, भात बनवलं आहे. आणि उन्हामुळं ना एवढं कंटाळा आला आहे ना, खूप कंटाळा आला आहे. तर आता मी थोड्या टायमात जेवते, गौरांशला सुद्धा देते, त्याजवळ बसायला लागतं टी व्ही बघत. आता बघू दे जरा काय करतोय ना, त्या त्यासोबतच फेऱ्या मारायला लागतात, बाहेर खेळायचं बाहेर खेळायचं. आता जास्त छोट्या मुलांना उन्हात न पाठवलेलं बरं, संध्याकाळचं खे खेळतात ते चांगलं, पण हे उन्हामध्ये नकोच, एकदम बेकार ऊन आहे. माझा फोन नंबर पाठ करतोय बघा, म्हणजे पाठ असला पाहिजे पेरेंट्सचा phone number.
Nine six nine six seven
<laughs>
nine. आता मी वाचतो. Nine six one nine seven two seven two.
आणि मी तर आता द्राक्ष खाते. to
अरे वा! कसं चौथी एवढी आम्ही कत्ती. नाईन सिक्स सेवन
हे खा, मग येईल तुला. म्हणजे ते लिहून घे, चल अभ्यास शोनू बोल.
nine six nine six
माझा नंबर पाठांतर चाललाय, पेरेंट्सचा नंबर पाठ असला पाहिजे म्हणून पहिलं माझा पाठ करून घेते त्याच्याकडनं आणि मग यांचा पाठ करून देणार.
nine six. आता ना. Nine six nine six one nine.
आता इथं अभ्यास करायला घेतलं याने आणि बडबड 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 चालूच आहे, नुसती बडबड नुसती बडबड चालू आहे, है ना? हम्म
बा झाला माझं य.
हम्म
आता दोन दोन शब्द.
काल लिहिलेलं मी हे अभ्यास असं, तर आता ते राहिलेलं लिहितोय. भिंत किती घाण दिसते आमची रे बाबा, म्हणून मी हा गौरांचा बॅनर लावला.
श भ र त
<clears throat> बघू आता कलर करायच्या टायमिंगला जरा कसे दिसते.
घ घ
भ भरत झालं का?
भरत नाही झालं.
मग ते लिही पहिला.
तर हे बघू शकता, हे माझ्या गेल्या वेळेच्या डोवळ्या आणि हे मणी हे त्यांनी असं माझं बनवून दिलेलं आहे. थांब रे, थांब रे.
उघडीन.
तर हे मी मणी, काळे मणी आणि पिवळे मणी असे घेऊन गेलेले त्यांच्याकडं धागा. तर मला असं त्यांनी मस्तपैकी बनवून दिलेला आहे, मध्ये मणी टाकून. आणि आता मी हा घालते, बघूया कसा दिसतोय.
आरंभ आरंभ तो निर्गुणांचा नमो शारदा मूल चत्वार वाचा नमो बंत आरंभ या राघवाचा
तर बघू शकता, पहिल्यापेक्षा त्या म्हणजे त्या मंगळसूत्रापेक्षा हा जरा छान दिसतोय. तर म्हणजे दिसायला पण छान दिसतोय बघा, मणी वगैरे, नाहीतर एकदम असं काळं काळं वाटत होतं, पण हा छान वाटते.
या राघवाचा मना सज्जना भक्ती पंथेशी जावी तरी श्रीहरी भावे देतो सभावी जनी निंदितो सरस्वती नर धरावी
ही नवीन अशी ओवून घेतलेला आहे आणि स्वातीताईंनी ओवून दिले, तर त्याबद्दल त्यांचा खूप धन्यवाद, thank you.
सर्व
आणि मी सुद्धा बघितलं आता कसं ओवतात ते.
सर्व सुखी करावी.
तर जर अजून मी मणी घेतले याशिवाय सोन्याचे, तर मग माझं मी सुद्धा विणून बघेन.
गणादी जनो गुणाचा मुलाला मारम तो गुणाचा नमो शारदा मूल चत्वाराचा नमो पंतारम त्या राघवाचा मना श्रद्धेला भक्ती पंथेशी जावी तरी श्रीहरी भावे देतो स्वभावी ननी निंदते
हे असं झालंय, छान वाटतंय मला सुद्धा बघायला पण. त्याचे श्लोक घेते, याचं चाललंय
ननी निंदते जनी नवी धन्य होते मना
मना वासना
मना वासना दुःख कामाना येणे मना सज्जना पाप बुद्धी नको रे मना सर्वदा पाप बुद्धी नको रे मना.
मना सर्वथा. नीट बस, नीट बस. किती नाटक चाललंय बघा हा श्लोक बोलायला. त्या दिवशी रात्री मस्त बोलला आणि आज किती नाटक चाललंय बोलायला.
कधी रात्री कधी रात्री
हम्म त्या दिवशी. आणि हे सुद्धा बाहेर आहेत, तर हे लेट येणार आहेत, म्हणून आता टाइमपास चाललाय.
गणा मी कुठेपर्यंत होतो आणि मी कुठेपर्यंत होतो ए मी कुठेपर्यंत होतो?
वाजले सात वाजून दहा मिनिटं आणि गौरांचे श्लोक घेते, सांगते थांब. तर गौरांच्या श्लोकची सुद्धा स्पर्धा येईल. आता बघता बघता पटापट वर्ष निघून गेला आणि आता त्यांना पुढच्या महिन्यात सुट्ट्या सुद्धा लागतील. म्हणजे हां, पुढच्या महिन्यात हाफ महिना संपल्यावर परीक्षा वगैरे झाल्यावर आता परीक्षा सुद्धा येईल, मग सुट्ट्या सुद्धा लागतील.
ये
तर पटापट पटापट वर्ष निघून चाललं. तर त्यांच्या आता श्लोकची स्पर्धा असणार आहे. तर बहुतेक श्लोक विसरला गौरांश.
नाही मी कुठं ए कुठेपर्यंत होतो सांग ना.
नाही काय नाही काय नाही, परत बोल, दाखवते मी किती येते तुला.
नाही कुठेपर्यंत होतो
आता तुम ये इकडचं विसरला असतो. मना वासना
आणि सांग. मना वाचना कामना येडे मना सज्जन पाप मना सर्वता पाप बुद्धी नको रे मना मना धर्मता नीती सोडू नको गीता
मना सर्वथा बघा हा धर्मता बघा बघा हे कुठला कुठं चाललाय. मना अंतरी सार विचार हसू नको फटके देईल मी.
वयांतरी सार विचार राव मना पाप संकल्प सोडून दाबा मना शब्द संकल्प मना कल्पना तू नको विचारची निघाले करी गणीच्या नको रे मना नको रे मना लोभा लोभा आणि का
हम्म बघा किती किती विसरलाय. पहिला सगळा बोलायचा. क्रोध हा खेदकारी
क्रोधा खेदकारी नको रे मना कामना विकार कामना नाव विकारी.
किती विसरलाय. प्रॅक्टिस घेतली नाही ना तर किती विसरलाय बघा. हा
चल आता परत गणाधीचं सोयीचं गणाधीचं गणाधीचं सोयीचं सर्व गुणांचा
चल काय चल बसून बोल ना, बसून बोल ना. आज कराटे क्लासला पण सुट्टी होती. मी सात किती वाजता नाही सात वाजता नाही मी मला वाटते साडेसहा का सहा वाजता उठलेली तेव्हा हे सुद्धा उठले कारण सातची ड्युटी त्यांची. मग मग त्यांना बोलले की सात वाजता उठवा, तर ते मला बोलले की गौरांचा क्लास नाही आहे, सरांनी मेसेज टाकला आहे की क्लास नाही, म्हणून मग गौरांशला झोपून दिलं. तर त्याची आज मजाच झाले. हां
आणि सुट्टी पण आणि डोक्याची मॅड
हां डोक्याची बॅड.
चल झोपा.
बोल चल गौरांश पटकन. आणि मग हे लिहायचं आहे तुला अभ्यास.
नाही.
उठ उठ आणि पटकन बोल. परत पासून बोलायचं आहे आता. चल वन टू थ्री.